ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. किम्स मानवता हॉस्पिटल नाशिक या ठिकाणी आता ॲकलेशिया कार्डिया या अन्ननलिकेशी संबंधित गंभीर आजारावरती अत्याधुनिक P O E M pre oral endoscopy myotomy प्रोसिजरद्वारे उपचाराची सुविधा उपलब्ध झाली आहे. डॉक्टर तुषार संकलेचा, मेडिकल डायरेक्टर आणि विभाग प्रमुख, पोट आणि यकृत तज्ज्ञ यांनी सांगितलंय की या आजारामुळे रुग्णांना अन्न गिळताना अडथळा येतो, छातीमध्ये जडपणा, जळजळ आणि वजन घटण्याच्या समस्या निर्माण होतात. याचे निदान एंडोस्कोपी, बॅरियम स्वालो आणि आणि हाय रेझोल्युशन मॅनोमेट्रीद्वारे करता येते. पूर्वी शस्त्रक्रिया केली जात असली तरी आता एंडोस्कोपीद्वारे सुरक्षित आणि यशस्वी पीओईएम प्रोसिजर केली जाते. डॉक्टर राज नगरकर, मॅनेजिंग डायरेक्टर यांनी म्हटलंय की या उपचारासाठी आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. डॉक्टर गौरव कुलकर्णी, पोट आणि यकृत विकार तज्ज्ञ, assistant doctor Sunil Kadam, doctor Nikita Patil यांच्यासह technician Kalpana Joshi, Yogesh Chopde, sister Renuka, patient coordinator Yash Shinde आणि मार्केटिंग प्रतिनिधी निखिल दळवी आदी या ठिकाणी उपस्थित होते.
नाव सांगा आणि कुठून आले आणि नंतर.
हां. ओके.
सर, मी संदीप पाटील, अ, मी धुळ्याला राहतो सर. धुळ्यापासून आमचं एक ग्रामीण छोटंसं गाव आहे सर, गोंदवाड म्हणून. तर हे हे मोठे भाऊ आहे सर, चंद्रकांत पाटील. हे भाऊ शेती करता. यांना दोन तीन वर्षापासून खूप त्रास होता. जेवण वगैरे जात नव्हतं, उलट्या होत होत्या आणि शेती काम केल्यामुळे त्याला परत परत जेवण, आपलं पाणी वगैरे तहान लागायची, पण ते प- पिऊ शकत नव्हता. तर आम्ही धुळ्याला भरपूर ट्रीटमेंट केली तर काही गुण लागला नाही. जळगाव गेलो, काही नाही लागला. तर नाशिकला आलो सर. नाशिकला पण एक दोन डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला मुंबईला जायला लागेल. तर मुंबईला तर काही शक्य नव्हतं आमच्याने. तर आमच्या एक नातेवाईकांनी सरांचा ॲड्रेस सांगितला, तुषार संकले सरांचा. तर त्यांच्याकडे आलो. सरांनी आम्हाला एक इतकी भारी ट्रीटमेंट दिली की ती म्हणजे आमच्यासाठी एक डॉक्टरनी ते देव माणूस झाले. त्यांची टीम आणि ते पूर्ण सहकार्य केलं. आता आमच्या भावाला एकदम सुटसुटीत जेवण वगैरेचा काही त्रास नाही, पाणी प्यायला त्रास नाही. आता शेतीकाम वगैरेला म्हणजे काही अडचणच नाही. तर ते आमच्यासाठी एकदम देव माणूस झाले सर काही.
ओके. हां. Yes sir.
अ, तर आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत किंवा आपण सगळे इथे आल्याबद्दल धन्यवाद. आज आपण एक मोठ्या कामाकरता इथे जमलेलो आहोत. फार अद्ययावत ऑपरेशनच्या माहितीबद्दल आम्ही आज तुम्हाला इथे बोलवलेलं सगळ्यांना. की यामध्ये आपण जे ज्या लोकांना घडीघडी किंवा वारंवार अ, अन्ननलिकेत जळजळ, दुखणे, जेवण प परत येणे, उलट्या होणे, अशा ज्या पेशंटमध्ये जो एक अतिविचित्र आणि अति रेअर किंवा फार असा अ, दुर्लभ आजार जो आहे ॲक्लेजिया कार्डिया, त्याकरता जी काही एक अद्ययावत ऑपरेशनची जी काही पद्धत आहे त्याला आपण पोएम असं म्हणतो, त्याबद्दल आपण इथे पोचलेलो आहोत. मागच्या दोन महिन्यात आपण हे जे पद्धतीचे जे ऑपरेशन्स आहेत ते ऑलमोस्ट पाच ते सहा पेशंटवर आपण ते अगदी सक्सेसफुली पार पाडलेत. याकरता लागणारी यंत्रणा, लागणारे मशिनरी, लागणारे टेक्निशियन, लागणारे स्किल्स हे सगळे आपल्या किम्स मानवता हॉस्पिटल येथे अवेलेबल असून त्यामुळे हे सगळे शक्य झालं आहे. तर मी आमच्या सगळ्या टीमला धन्यवाद देऊ इच्छितो आणि त्याबरोबर सगळ्या पेशंट्सला ज्यांना अन्ननलिकेचे आजार आहेत, ज्यांना वारंवार जळजळ होणे, उलटी येणे, अन्ननलिकेत जेवण फसल्यासारखं वाटणे, या लोकांना आवाहन करतो की आपणही आपल्या या आजारांवर व्यवस्थित डॉक्टरांना दाखवून त्याचं निदान करून त्याच्याकरता असणाऱ्या अवेलेबल ज्या काही अद्ययावत यंत्रणा आहे त्यामार्फत आपण आपले उपचार सक्सेसफुली करून घेऊ शकतो.
Okay okay, thank you sir.
Thank you.
Kiran Aher, C चोवीस तास, नाशिक. आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.